जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अ, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंच्या आदेशानुसार आणि आमचे संपर्क प्रमुख सन्माननीय अनिलजी कोकीसाहेब, संजनाताई घाडी यांच्या मार्गदर्शनानुसार आज अमरदादा पाटील यांनी इथं भव्य असं आंदोलन केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी. तर यामध्ये सर्व पक्ष पक्षांकडनं आम्हाला हीच मागणी आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, त्यांचा सातबारा कोरा व्हावा लवकरात लवकर. तसेच दुधाला जो भाव आहे तर प्रति लिटर जो चाळीस रुपये भाव करावा अ, गाईच्या दुधासाठी आणि म्हशीच्या दुधासाठी सत्तर रुपये प्रति लिटर दुधाचा भाव करावा. त्याचप्रमाणे मराठा आरक्षण, लिंगायत आरक्षण, मुस्लिम आरक्षण, धनगर आरक्षण जे प्रलंबित प्रकरणं आहेत त्याचा तात्काळ अ, सरकारने त्याच्यावरती तोडगा काढून ते आरक्षण मंजूर करून द्यावं. त्याचप्रमाणे गोरगरीब शेतकरी अ, संकटात असताना इथं पीक विमा जो मंजूर केलेला आहे तो त्वरित त्यांना देण्यात यावा आणि लवकरात लवकर दुष्काळग्रस्त भागाची इथं सरकारने लक्ष घालून दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये योग्य ते अ, सातबारा कोरा करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, असं आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज मागणी करत आहे. आणि जर ती मागणी लवकरात लवकर मान्य नाही झाली तर ह्याच्याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन मोठ्या पद्धतीने महिला आघाडी सर सर्व शिवसेना पदाधिकारी रस्त्यावर उचलून सरकारला ह्याचं उत्तर द्यावं लागेल त्वरित.